मी मैदानातून पळणारा नाही, पण खासदार संजयकाका पाटील यांची त्यांच्या पक्षातून तर उमेदवारी कुठे निश्चित आहे हे त्यांनाही माहीत आहे, असा टोला काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि लोकसभा उमेदवारीचे दावेदार विशाल पाटील यांनी लगावला. संजयकाका पाटील यांनी विशाल पाटील यांनी लोकसभेच्या मैदानातून पळ काढू नये असे आव्हान दिले होते, त्याचा त्यांनी समाचार घेतला. संजयकाका पाटील यांनी नुकतीच पत्रकार बैठकीद्वारे विशाल पाटील यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. त्यांनी सर्वेत आघाडीची नौटंकी करू नये, लोकात जाऊन काम करावे लागते, मैदान तापले की अंगाला तेल लावायचे असे होत नाही, त्यांनी मैदानातून पळ काढू नये असाही आरोप केला होता. त्याबाबत विशाल पाटील यांनीही प्रत्युत्तर दिले. पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीचे मैदान अजून तापलेले नाही. अजून महायुती असो वा महाविकास आघाडी, अजून त्यांच्या जागा निश्चिती झालेल्या नाहीत. शिवाय उमेदवारी कोणाला हे माझ्यासह कोणत्याच पक्षाचे निश्चित नाही. संजय काकांना त्यांच्याच पक्षातून विरोध होत आहे हे उघड आहे. असे असताना मी मैदानातून पळ काढू नये म्हणणे म्हणजे हास्यास्पद असल्याचं ते म्हणाले.